एका छोट्या गावात दोन जुळे भाऊ राहायचे, आदित्य आणि अर्जुन. जन्मापासून ते एकमेकांसोबत असत. एकमेकांच्या विचारांचा सन्मान करत, आनंद आणि दुःख दोन्ही सामायिक करत. गावात लोक त्यांना पाहून म्हणायचे, अरे हे दोघं तर खरंच एकमेकांसाठी बनलेले आहेत. लहानपणी आदित्य आणि अर्जुन रोज एकत्र शाळेत जात असत, खेळत असत आणि एकमेकांना शिकवत असत. आदित्य जास्त हुशार होता तर अर्जुन जरा आळशी, पण आदित्य त्याला नेहमी प्रोत्साहन देत असे. एक दिवस शाळेत मोठी स्पर्धा जाहीर झाली. सर्वोत्कृष्ट विद्यार्थी कोण? आदित्यने अर्जुनला सांगितले, एकत्र प्रयत्न करूया, तू जर जास्त मेहनत कर आणि मी तुला मदत करेन. अर्जुनला आधी वाटले की तो यशस्वी होऊ शकणार नाही, पण आदित्यच्या विश्वासामुळे त्यांनी प्रयत्न सुरू केले. योग्य साथीदार आणि विश्वासाने कोणताही कठीण मार्ग सोपा होतो. थोड्या दिवसांनी गावात मोठे संकट आले. नदीने पूर आणला आणि गावातील लोकांची शेती नष्ट झाली. आदित्यने ठरवले की तो गावाला मदत करतील. अर्जुन आधी थोडा घाबरला, पण आदित्यने सांगितले, आपण जुळून काम केले तर कोणतीही अडचण मोठी नाही. दोघे भाऊ एकत्र मेहनत करून शेतकऱ्यांच्या शेतीला मदत करीत राहिले. पूर व्यवस्थापित केला आणि लोकांचे मन जिंकले. संकटात साथ देणारा व्यक्ती आयुष्यातील सर्वात मोठा आधार असतो. वय वाढले की आदित्य आणि अर्जुन दोघांनी स्वतःकडे स्वप्नांकडे लक्ष दिले. आदित्य नेहमी म्हणायचा, आपल्याला एकत्र प्रयत्न करून काहीही साध्य करता येईल. आदित्यने वकील बनायचे ठरवले तर अर्जुनने शिक्षक होण्याचा निर्णय घेतला. एकमेकांना मार्गदर्शन करत त्यांनी मेहनत केली. आदित्य अर्जुनच्या शिक्षणासाठी अभ्यासाचे नवीन मार्ग दाखवत असे आणि अर्जुन आदित्यच्या वकिलीच्या कामात मदत करत असे. एकमेकांसाठी साथ असली की स्वप्न साकारणं सोपे होते. एका दिवशी गावात एक मोठा न्यायालयीन वाद आला. गावातील जमीन वादाच्या भरात होती. आदित्यने वकिलीची जबाबदारी घेतली, पण अर्जुन गावकऱ्यांना शांत ठेवण्याचे काम करत होता. आदित्य न्यायालयात सल्ला देत होता, अर्जुन बाहेर लोकांना मार्गदर्शन करत होता. एकत्र काम करून त्यांनी वाद जिंकला. गावातील लोक म्हणाले, अरे हे जुळे भाऊ खरे धैर्य आणि एकात्मतेचे प्रतीक आहेत. एकत्र काम केल्यास कोणताही मोठं आव्हान सोपं होतं. आदित्य आणि अर्जुन एकमेकांच्या आधारावर नेहमी आयुष्यात यशस्वी झाले. त्यांनी आपल्या गावातील तरुणांना सांगितले, जुळे किंवा जवळच्या मित्रांसोबत एकमेकांचा आधार घ्या. एकटे राहिलात तर कठीण वाटेल, पण एकत्र राहिलात तर कोणतीही अडचण जिंकता येते. एकत्र राहून प्रयत्न केल्यास आयुष्यातील संकटं सोपी होतात. भावस्नेह, प्रेम आणि साथ या आयुष्यातील सर्वात मोठ्या शक्ती आहेत. एकमेकांना प्रोत्साहन देणं, मदत करणं आणि एकत्र प्रयत्न करणं हे यशाचे मूलमंत्र आहेत. जुळ्या भाऊ किंवा चांगले मित्र आयुष्यातील खरे धन हेच आहेत.